रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत पंढरपूर येथील Sarthak homeopathic clinic and research सेंटरचे डॉक्टर शिवराज प्रदीपकुमार गुळमे यांच्याशी. डॉक्टर साहेब, या मालिकेमध्ये चौथा प्रश्न असा आहे की आज आपण बघतो की homeopathy या चिकित्सा पद्धतीबद्दल समाजामध्ये अनेक समज आहेत, गैरसमज आहेत, तर याबद्दल तुम्ही थोडक्यात सांगा. आणि शिवाय या चिकित्सा पद्धतीमध्ये तुमचा आजपर्यंतचा अनुभव मोठा आहे, कोणकोणते आजार पूर्णतः बरे होतात, तर त्याबद्दल थोडक्यात सांगा.
होमिओपॅथीमध्ये सर्वात मोठा गैरसमज असा आहे की homeopathy औषधाने बरे व्हायला खूप वेळ लागतो. हा सर्वसामान्य लोकांमध्ये पसरलेला खूप मोठा गैरसमज आहे. त्याच्यामागचं कारणच असं आहे की होमिओपॅथीकडं तुम्ही डॉक्टरकडे यायलाच ऑलरेडी उशीर झालेला असतो, कारण तुमच्या अंगात तो आजार मुरलेला असतो. तो बरा होण्यासाठी लागणारा जो कालावधी आहे त्याच्यामुळे हा लांब आहे. पण तसेच तुम्ही सर्दीसाठी आला किंवा कुठल्याही तापासाठी आला, तुम्ही आपण ॲक्यूट फिवरसाठी म्हणू, ताप म्हणू, किंवा तुम्ही टॉन्सिलसाठी आला, तर homeopathy औषधाने तुम्हाला विदिन 4 ते 5 दिवसामध्ये तुम्ही कवर होऊन जाता. म्हणजे तुमचा आजार जेवढा जुना तेवढा तुम्हाला बरं व्हायला तेवढा वेळ जाणार. त्याच्यामागचं कारणच असं आहे की तुमची तेवढी इम्युनिटी, प्रतिकारशक्ती ही खालावलेली असते, त्याची बांधणी करायलाच वेळ जातो. त्याच्यामुळं होमिओपॅथीमध्ये नीट व्हायला वेळ लागतो. हा असा गैरसमज पसरलेला आहे. दुसरा गैरसमज म्हणजे काय, homeopathy औषधं जे आहेत ते कशापासून बनलेले आहेत, homeopathy औषधं कशी बनलेली आहेत, कशामुळं बनलेले आहेत, हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. ते विचारतात की बाबा ह्याचे साईड इफेक्ट आहेत का. त्यातला आपण सगळ्यात पहिला घेऊया होमिओपॅथीचे साईड इफेक्ट आहेत का. होमिओपॅथीचे साईड इफेक्ट नाहीत, शून्य आहेत.
शून्य जवळ.
होमिओपॅथीचे जे काही साईड इफेक्ट आहेत ते शून्य आहेत. दुसरं म्हणजे homeopathy औषधे कशापासून बनली जातात. homeopathy औषधे हे औषधी झाडपल्ला, औषधी वनस्पती, औषधी तुमचे मूलद्रव्य आहेत, खनिज आहेत, तुमचे क्षार आहेत, हे जे आपल्या पर्यावरणात जे विविध घटक आहेत त्यांच्यापासूनच homeopathy औषधं बनलेली आहेत, ते जे काही असं वेगळ्या ह्याच्यातून बनलेली नाहीत. त्याच्यामुळे ते पूर्णपणे नैसर्गिक आहेत आणि त्याच्यामुळं कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. होमिओपॅथीला अजून एक गैरसमज म्हणजे काय, होमिओपॅथीबरोबर इतर औषधे आम्ही घेतली तर चालतात का? जसे की ऑलरेडी काही लोक डायबिटीज, हायपरटेन्शन किंवा अजून कुठलाही आजार असेल तर त्यांची ऑलरेडी औषधे चालू असतात. त्या औषधाबरोबर आपण homeopathy औषधे घेतली तर चालतात. ज्यावेळेस त्यांचे पूर्ण प्रतिकारशक्ती व्यवस्थित डेव्हलप झाली तर आपण ते औषधे हे होतं, औषधे आपण कमी करतो. शेवटचा गैरसमज असा की homeopathy औषधांनी कोणकोणते आजार बरे होतात आणि कुठले आजार आटोक्यात ठेवता येते.
हं, हं, हं.
होमिओपॅथीमध्ये आपण सर्दी खोकल्यापासून कॅन्सरपर्यंत सर्व आजाराला औषध देऊ शकतो, पण त्याच्यातील काही आजार हे आपण पूर्णतः बरे करू शकतो. काही औषधाला आपल्याला लिमिटेशन आहे. लिमिटेशन म्हणजे काय, तर जसे की सर्जिकल आजार, ते होमिओपॅथीने नाही नीट होऊ शकत नाहीत.
हं, हं.
शेवटचा म्हणजे होमिओपॅथिक औषधे इमर्जन्सीमध्ये यूज होतात का? उदाहरणार्थ इमर्जन्सीमध्ये homeopathy औषधं यूज केली जातात, आपल्याकडे तशी सोय नाही आहे, नाहीतर इमर्जन्सीमध्ये परदेशामध्ये यूज केली जातात. होमिओपॅथीमध्ये औषधे कोणी कोणी घेतली तर चालतात, म्हणजे विचारलं जातं बाबा homeopathy औषधं कोणाकोणाला चालतात, म्हणजे कोणत्या वयोगटात चालतात. homeopathy औषधे हे नवजात शिशुपासून वयस्कर लोकांपर्यंत सर्वांसाठी चालले जातात. homeopathy औषधाची सवय लागते का? जसे की homeopathy औषधाची सवय लागत नाही. एकदा आजार तुमचा बरा झाला की homeopathy औषधे बंद केली जातात, त्यामुळे homeopathy औषधाची सवय लागत नाही. होमिओपॅथीमध्ये कोणकोणत्या आजाराला औषधं आहेत? होमिओपॅथीमध्ये सर्व प्रकारच्या आजारांना औषधं आहेत, जसे की माणसाच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत शरीराचा कोणताही आजार असू द्या, त्या आजाराला औषध आहे. मग काही आजार असे आहेत की ते मुळापासून बरे होतात, काही आजाराला औषध आपण ते आटोक्यात ठेवू शकतो. विशेषतः म्हणजे काय, जे डायबिटीज आहे, डायबिटीजमध्ये पण प्रकार आहेत.
मग diabetes insulin dependent, non insulin dependent अशा लोकांमध्ये आपण इन्सुलिन कमी करायचं किंवा एखाद्याचं हृदयरोगासंबंधित औषध आहे त्याचे पुढं जाऊन कॉम्प्लिकेशन होतील ते आपल्याला टाळता येतात किंवा ते डिले करता येतात. असं नाही की ते पूर्णपणे homeopathy ने घालवले जातात, पण आपण ते पोस्टपोन करू शकतो. homeopathy मध्ये सामान्यतः बरे होणारे आजार, तुमचा संधिवात आहे, हेडेक आहे, मायग्रेन आहे, तुमचा अस्थमा आहे, अलर्जिक रायनायटिस आहे, तुमच्या अंगावर येणारे पित्ताच्या गांधी आहेत, सोरियासिस आहे, ह्या विविध प्रकारच्या आजारांवर homeopathy औषधं आहेत जे ॲलोपॅथी किंवा इतर पॅथीमध्ये नाहीत. त्याच्यामुळे homeopathy मध्ये सर्व प्रकारच्या औषधं उपलब्ध आहेत.
म्हणजे homeopathy चिकित्सा पद्धतीविषयीचे जे काही समज आहेत, गैरसमज आहेत त्याबद्दल डॉक्टरांनी आता आपल्याला सांगितलं आणि त्याचबरोबर कोणत्या कोणत्या विकारांवरती, कोणत्या कोणत्या आजारांवरती homeopathy चिकित्सेमध्ये औषधोपचार आहे त्याबद्दलही सांगितलं. डॉक्टर साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.